श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आजची स्वामी प्रार्थना. सर्वांनी हात जोडायचे आहेत आणि डोळे बंद करून स्वामींच्या नामस्मरण, डोळ्यासमोर आपल्याला स्वामींचं चित्र आणायचं आहे आणि म्हणायचं आहे, हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आजची ही स्वामी प्रार्थना तुम्हाला डोळे बंद करून, हात जोडून स्वामींचं नामस्मरण करून बोलायची आहे. ही तुम्ही जेव्हा स्वामींना प्रार्थना कराल तर नक्की स्वामी तुमची प्रार्थना ऐकतील. मनोभावे स्वामींना हाक द्या, स्वामी तुमच्या प्रत्येक संकटांमध्ये तुम्हाला साथ देतील, धावून येतील. चल, ही तुम्ही प्रार्थना डोळे बंद करून हात जोडून करायची आहे. परत एकदा आपण स्वामींना ही प्रार्थना करूया. हात जोडा सगळेजण. हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. ही प्रार्थना आपल्याला स्वामी माऊलीला करायची आहे. स्वामी तुमच्या प्रत्येक संकटांमध्ये नक्कीच तुम्हाला साथ देतील. तुमच्यावरचं जे काही संकट असेल ते नक्कीच दूर करतील. मनापासून स्वामींना हाक द्या, स्वामी नक्कीच तुमच्या मदतीला धावून येतील. सर्वांनी कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारक मंत्राचं पाणी कसं करायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे.
आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा काही संकट असेल तर हे तुम्ही तारक मंत्राचं पाणी त्या व्यक्तीला पाजल्यास नक्कीच फायदा होतो. तारक मंत्र अभिमंत्रित पाणी कसे बनवावे, चला तर मग बघूया. त्यासाठी आपल्याला लागेल एक ग्लास भरून पाणी. ग्लास कोणताही घेऊ शकता, काचेचाही घेऊ शकता, स्टीलचाही घेऊ शकता. कोणताही ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आणि आपला उजवा हात त्यावरती ठेवायचा आहे. तो आपल्याला त्या ग्लासावर ठेवायचा आहे आणि 11 वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. ग्लासावर हात ठेवू शकता. तुम्ही कशासाठी करत आहात, हे पाणी कशासाठी अभिमंत्रित करतात, जसे की तुम्हाला व्यसन सोडायचे आहे किंवा कोणी तुमच्या घरात आजारी आहे, असा संकल्प करून आपल्याला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि हे पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. नक्कीच स्वामी कृपा होऊन तारक मंत्राचा प्रभाव त्यामध्ये पाणी अभिमंत्रित होऊन नक्कीच तुम्हाला फरक पडेल. श्री स्वामी समर्थ.